मंचर शहराचं कुलदैवत भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवाला सालाबादप्रमाणे याही वर्षी सुरुवात झालेली आहे. स्वर्गीय लोकनेते सन्माननीय किसनरावजी बाणखेले यांनी या गावाला घालून दिलेल्या धार्मिक, सामाजिक आणि राजकीय परंपरेनुसार या वर्षाची यात्रा सुरुवात झालेली आहे. ही यात्रा सुरुवात होत असताना दिनांक 1/5/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता मंचर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रथमतः मांडव डहाळे घेऊन या शहरातील बाणखेले परिवारातील नामांकित बैलगाडा शिवाजी चौकामध्ये येणार आहे आणि तो आल्यानंतर कुलदैवताच्या हाराचा लिलाव होणार आहे. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा जवळजवळ आजपर्यंत अनेक मंचर शहरातील नागरिकांनी या यात्रेचा, या देवाच्या हाराचा लिलाव उचललेला आपण पाहिलेला आहे. जवळजवळ लाख ते 1.25 लाख रुपयापर्यंतची बोली या देवाच्या हाराच्या लिलावाला ग्रामस्थांच्या वतीनं बोलली जाते आणि ती बोली बोलल्यानंतर ज्यांनी ती बोली बोलली त्यांना बैलगाड्यात बसून DJ बरोबर, त्याचप्रमाणे इतर वाद्यांबरोबर त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढून कुलदैवत भैरवनाथ महाराजांना त्या व्यक्तीच्या हातानं हार घातला जातो आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या यात्रेला सुरुवात होती. आणि तो हार घातल्यानंतर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कलगीतुऱ्याचा कार्यक्रम होत असतो. त्या कलगीतुऱ्याच्या कार्यक्रमासाठी स्वप्नील मच्छिंद्र गायकवाड, त्याचप्रमाणे बाळासाहेब आनंदा बोरुडे यांचा कलगीतुऱ्याचा कार्यक्रम आपल्या सर्व ग्रामस्थांना पाहायला मिळेल. तो कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी देवाच्या पालखीची मिरवणूक ही होत असते. अतिशय चांगल्या प्रकारची ती मिरवणूक संपन्न होत असताना शोभेची दारू असेल, त्याचप्रमाणे देवाची पालखी असेल आणि बँड असेल आणि इतर वाद्य असतील, यांच्या वाजत गाजत देवाची मिरवणूक काढली जाते. त्याही मिरवणुकीला ग्रामस्थ मोठ्या प्रकारे सहभागी होतात. ज्यांना देवळामध्ये दर्शनाला संधी मिळत नाही ती लोकं देव आपल्या दारी आला म्हणून आनंदानं दर्शन घेतात. ही परंपरा स्वर्गीय लोकनेते किसनराव बाणखेले यांनी या गावाला दिली आणि ती आम्ही मंडळींनी पुढे चालू ठेवण्याचं काम केलं. हा कार्यक्रम संपल्यानंतर या बैलगाड्याचं मुख्य आकर्षण ठरतं ते म्हणजे बैलगाड्याच्या भव्य शर्यती. आज जर तालुक्यात आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी या यात्रा संपन्न होत असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील गावांना संधी देण्यासाठी एक 2-4 दिवस बैलगाड्यांच्या यात्रा आम्ही पुढे ढकललेली आहे. त्याच्यामुळे 4 आणि 5, रविवार दिनांक 4 आणि 5 या दिवशी या बैलगाड्याच्या यात्रेला सुरुवात होणार आहे. जवळजवळ या बैलगाड्या यात्रेसाठी 10 ते 15 लाख रुपयाचा इनाम आपण ठेवलेला आहे. सतत तिसऱ्या वर्षाच्या येणाऱ्या गाड्यांसाठी नाशिरभाई महमूद शेख यांच्या वतीनं ट्रॅक्टर ठेवलेला आहे. जवळजवळ 40 बैलगाडा मालक तिसऱ्या वर्षाचे मानकरी आपल्याला या घाटात पाहायला मिळतील. आणि ही यात्रा 2 दिवस चालल्यामुळे जवळजवळ 300 टोकन आणि त्या टोकनाच्या निमित्तानं खेड, आंबेगाव, जुन्नर आणि नगर परिसरातील बैलगाडा मालक आपल्याला पाहायला मिळतील. आणि अतिशय चांगल्या प्रकारचं इनाम या संपूर्ण यात्रेला ग्रामस्थांनी दिलेलं आहे. ज्या ज्या वर्गणीदारांनी, देणगीदारांनी आम्हाला देणगी दिली त्यांचं या यात्रा कमिटीच्या वतीनं मी स्वागत करतो. हे सर्व करत असताना या यात्रेचं अजून एक आकर्षण सांगावंसं वाटतं की कुस्त्यांचा आखाडा हा पूर्वी साध्या प्रमाणात होत होता, परंतु यावर्षी दिनांक 3/5/2024 रोजी 5 लाख रुपयांच्या कुस्त्याचं आयोजन संपूर्ण गावकऱ्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, या ठिकाणावरून निमंत्रित पैलवान बोलवलेले आहे. ह्या पैलवानांच्या कुस्त्या आपल्याला सर्वांना मराठी शाळेच्या ग्राउंडवरती आपल्याला पाहायला मिळतील. त्या कार्यक्रमासाठी मी मंचर ग्रामस्थांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण आपल्याला तो आखाडा आपण प्रथम करत असल्यामुळे त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था एक स्टेडियम स्वरूप आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि त्या यात्रेचं उद्घाटन जे देणगीदार असतील, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सगळे व्यापारी असतील, आडतदार असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या या आखाड्याचं उद्घाटन होणार आहे. आणि हे उद्घाटन झाल्यानंतर ते कार्यक्रमसुद्धा अतिशय दर्जेदार स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर दिनांक 7/5/2024 रोजी आपल्याला दरवर्षीप्रमाणे आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जल्लोष लावण्यवतीचा हा कार्यक्रम आपण मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ठेवलेला आहे. या आमच्या यात्रा कमिटीचे सर्व मान्यवर असतील, हे आपल्याला वारंवार मदत करत असतात. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तो देखील कार्यक्रम संपन्न होत आहे. मंचर शहराची ही यात्रा जवळजवळ एक महिना हा संपूर्ण प्रवास आम्हाला ग्रामस्थांना घेऊन करावासा वाटतो. त्यामध्ये सप्ताह असेल, हे सगळे मी सांगितलेले विविध कार्यक्रम असतील. त्याचप्रमाणे या शहरामध्ये, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्हा सोडल्यानंतर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खास करून आपण शिवजयंती उत्सवानिमित्त व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित करत असतो. जवळजवळ 7 दिवस ती व्याख्यानमाला चालती. ही व्याख्यानमाला या ठिकाणी असणारे डॉक्टर्स असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, त्याचप्रमाणे पतसंस्था असतील, बँक असतील, ही लोकं सातत्यानं या सगळ्या कार्यक्रमाला मदत करत असतात. आणि हा कार्यक्रम देखील अतिशय चांगल्या दर्जाचे वक्ते आपण आणण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रभर आपण नावाजलेल्या वक्त्यांना या ठिकाणी संधी देतो आणि ती संधी ग्रामस्थांनी कशा प्रकारे अनुभवलेली हे सांगणारे अनेक माणसं आपल्याला या शहरामध्ये भेटतील. ही परंपरा लोकनेते किसनराव बाणखेले यांनी जरी घालून दिली असेल तर याचं खरं श्रेय जातं ते कामगार नेते बाळासाहेब बाणखेले आणि त्या बाळासाहेब बानखेल्यांबरोबर आमची यात्रा कमिटी सातत्याने उभे राहत असते. असा हा संपूर्ण प्रोग्राम जवळजवळ एक महिना दीड महिन्याचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला संपूर्ण ग्रामस्थ मुंबई असतील, पुणे असतील, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या आंबेगाव तालुक्यातील हे मंचर शहर असल्यामुळं या ठिकाणी वास्तव्यास असणारे आजूबाजूचे नागरिक असतील, व्यावसायिक असतील, ही सर्व लोक मदत करत असतात. या सर्व लोकांच्या सहकार्यामुळं ही यात्रा अतिशय चांगल्याप्रमाणे याही वर्षी संपन्न होणार आहे. मी या यात्रेसाठी ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या नागरिकांनी मदत केली त्यांना कुलदैवत भैरवनाथ महाराज यात्रेच्या वतीने त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.